महाराष्ट्रातील नगर परिषदेच्या निवडणुकांनंतर होऊ घातलेल्या आता महानगरपालिकांच्या निवडणुकांचे पडघम वाजू लागलेले आहेत. पुणे महानगरपालिका निवडणुकीच्या राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार पक्षाच्या सर्व इच्छुक उमेदवारांच्या प्रचाराचा भव्य शुभारंभ उंड्री मोहम्मदवाडी प्रभाग क्रमांक एक्केचाळीस मध्ये मोठ्या उत्साहात पार पडलाय. गुरुवार दिनांक अठरा डिसेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता मोहम्मदवाडी चौक येथील मारुती मंदिर परिसरामध्ये या प्रचार सभेचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी प्रमुख उपस्थितीत आमदार चेतन तुपे, शंतनू जगदाळे यांच्यासह उंड्री मोहम्मदवाडी प्रभाग क्रमांक एक्केचाळीस मधील नगरसेवक पदाचे सर्व इच्छुक उमेदवार, पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी इच्छुक उमेदवार म्हणून निवृत्ती अण्णा बांदल, सचिन शेठ घुले, फारुख इनामदार, कलेश्वर घुले यांच्यासह अन्य उमेदवारांनी उपस्थित नागरिकांशी संवाद साधलाय. सभेला महिलांची आणि नागरिकांची मोठी उपस्थिती लाभली होती. आगामी पुणे महानगरपालिका निवडणुकीत उंड्री मोहम्मदवाडी प्रभाग क्रमांक एक्केचाळीसच्या सर्वांगीण विकासासाठी एकजुटीने काम करण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आलाय. स्थानिक प्रश्न, नागरी सुविधा, पायाभूत विकास, स्वच्छता, पाणी पुरवठा आणि रस्ते विकास यांसारख्या विषयांवरती उपस्थित नेत्यांनी मार्गदर्शन केले. एकूणच पुणे महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ उंड्री मोहम्मदवाडी प्रभाग क्रमांक एक्केचाळीस मध्ये उत्साह, जोश आणि जनसमर्थनाच्या वातावरणात पार पडला असून येणाऱ्या निवडणुकीत ही सभा राजकीय दृष्ट्या महत्त्वाची ठरणार असल्याचे चित्र दिसून आले. Pandharinath Patil, star Maharashtra news, Pune.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.